नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण 6 इंचाची बाही कटिंग कशी करायची हे पाहायचं आहे. तर बाही कटिंग या पद्धतीने करा, पहा अजिबात तुमची बाही कमी पडणार नाही किंवा जास्तही होणार नाही, एकदम परफेक्ट बाही या इथे येणार आहे. तर इथे पहा, सर्वात पहिल्यांदा अर्धा इंच आपण खाली शिलाई मार्जिन सोडणार आहे, हे इथं स्टिचिंगसाठी जे लागतं ते, आणि तिथे एक मी लाईन ओढून घेतलेली आहे. बाही आपण 6 इंचाची कट करायची आहे, तर त्यामध्ये मी अर्धा इंच, आता आपण इथे अर्धा इंच घेतलेला आहे आणि इथे अर्धा इंच, असं 6.5 इंचावरती पहा मी इथून मार्किंग केलेलं आहे. तर इथेही मी 6.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि एक लाईन ओढून घेतलेली आहे. आता या इथे बाहीची रुंदी काढण्याचा फॉर्म्युला म्हणजे छातीचा चौथा भाग करायचा आहे आपल्याला. 9.5 इंच म्हणजे 38 चेस्ट आहे, तर त्याचा चौथा भाग करून 9.5 इंच या इथे मी घेतलेलं आहे. इथेही मी 9.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे पहा, आणि इथून असा एक बॉक्स बनवून घेतलेला आहे. आता इथून मी 3 इंच घेणार आहे, 6 इंचाची बाही आहे, तर इथून मी पहा 3 इंच घेतलेला आहे. आता इथे बाहीला आकार देण्यासाठी मी 1.5 इंच घेतलं आणि इथे 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर पहा इथे 1.5, इथेही 1.5, हे आपलं 3 इंच आपण कॅप हाईट घेतलेली आहे. आणि बाही उंची 6 + 1 7, इथून टोटल इथपर्यंत 7 इंच आहे. आता हे 1.5 इंच जे आपण इथं शिलाई मार्जिनचं मार्किंग केलेलं आहे तिथून पहा असा टेप दुमडायचा आणि याचा मध्य करायचा आहे आणि या मध्यापासूनही आपल्याला असा याचा मध्य कॅप हाईटचा म्हणजे मध्य करायचा आहे. आणि इथे मी असं कॅप हाईटचा मध्य करून घेतला. तर हा पॉईंट निघतो तो बाहीला पुढचा आकार देण्यासाठी निघतो आणि इथून असं तिरकं आपल्याला 0.75 इंच घ्यायचं आहे, 0.75 हा मध्य, आणि इथेही हा मी मध्य केलेला आहे. इथून आपला आकार होणार आहे पाठीमागचा बाहीचा. इथे पहा 0.75 इंच मी घेणार आहे. हा पॉईंट दिल्यामुळे काय होतं, 1.5 इंच आहे हे ते, आणि याच्या पुढे आपण बाहीला इथपर्यंत आकार आणून जोडायची, त्यासाठी आपण इथं 0.75 इंच घेतलेला आहे. याने काय होतं, जे बाहीचे जोड वर खाली होतात फिटिंग करताना ते होत नाहीत.
ह्या बारीक सारीक गोष्टी जर तुम्ही लक्षात घेतल्यात तर तुमचा ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही किंवा फिटिंग बिघडणार नाही. फिटिंग परफेक्ट येण्यासाठी सर्वच गोष्टी आवश्यक असतात. आता इथे मी असा कर्व ठेवला आणि बाहीला आकार असा दिला. इथूनही मी बाहीला आकार असा दिला. पहा, हा असा कर्व ठेवून मी आकार दिलेला आहे. आता असा उलटा करायचा आहे कर्व आपल्याला आणि इथे पानाचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी कर्व ॲडजस्ट करून मग इथं आकार दिलाय. तर आकार किती परफेक्ट आलेला आहे तुम्ही पहा. आता इथेही अशाच पद्धतीने कर्व ॲडजस्ट करायचा आहे या पद्धतीने. अशा पद्धतीने या इथे कर्व ॲडजस्ट करून या इथे मी आकार दिले. तर तुम्ही इथे पहा, जे आकार आहेत ते आपले आपोआपच तयार झालेले आहेत कर्वने आकार दिल्यामुळे. हाताने जेव्हा आकार आपण देतो तेव्हा आकार जमत नाही, तर पहा कर्वचा वापर केला की किती परफेक्ट आपले आकार जमतात. आता 6 इंच या इथे मी दंडघेर घेतला आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता इथून हे आपल्याला पॉईंट जोडायचे आहेत. इथे 6 इंच दंडघेर आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर पहा, ड्राफ्टिंग एकदम परफेक्ट आहे, कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही. अशा पद्धतीने तुम्ही ड्राफ्टिंग करून पहा आणि एकदा सवय झाली की तुम्ही याच पद्धतीने बाहीचं कटिंग कराल याची मी गॅरंटी देते. आणि तुम्ही या पद्धतीने बाहीचं कटिंग करा, तुम्हाला बाहीमध्ये कुठेही घोळ चुन्या काहीही येणार नाही. तर हे आपण कट करून घेऊया. आणि इथून आपण हे असं कट करायचं आहे. तर इथे पहा, बाही एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. आता ही बाही आपण ओपन करूया आणि हा जो आकार आहे तो कट करून काढूया या पद्धतीने. तर अशा प्रकारे पहा, ही आपली बाही 6 इंचाची तयार झालेली आहे. आणि इथे हा पानाचा आकार परफेक्ट पहा, सेम असाच कट झाला पाहिजे. तर तुम्हाला मी वेगवेगळ्या मापाच्या बाही कटिंग दाखवणार आहे. 6 इंच, आज मी तुम्हाला 6 इंचाची बाही कटिंग करून दाखवली. 7 इंच, 8 इंच, 9 इंच, अगदी 3 इंचापासून मी तुम्हाला बाहीचं कटिंग दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि शेजारील जे बेल आयकन आहे ते दाबायचं आहे आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला परफेक्ट बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. धन्यवाद.